नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. इतिहास लेखन व त्याची परंपरा. मग त्याच्यामध्ये इतिहास लेखनामध्ये भारतीय परंपरा कशी आणि त्या परंपरेमध्ये कोणकोणत्या विचारसरणीनं कोणकोणत्या घटकांविषयी काम केलं ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. अशाच एका घटकाचं काम आज आपण भारतीय इतिहास लेखनाची परंपरामध्ये पाहणार आहोत. वंचितांचा इतिहास. वंचितांचा इतिहासामध्ये दोन महामानवांनी काम केलं आहे. एक महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे आहेत महात्मा फुले. तर ह्या दोन व्यक्तींविषयी आज आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत की त्यांनी इतिहासामध्ये काय आपल्याला काय केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे आणि त्या वंचितांच्या इतिहासामध्ये त्यांनी किती मोलाची कामगिरी बजावलेली आहे हे आपण गोष्टी इथं पाहणार आहोत. पहा, वंचितांचा इतिहास. वंचितांच्या इतिहास म्हणजे काय की वंचिताचा इतिहास लिहिण्याची परंपरा जर तसं पाहिलं, ही परंपरा आहे का, हे मार्क्सवादी, पहा मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून निर्मित झालेली आहे किंवा तयार झालेली आहे. त्या इतिहास लेखनाची सुरुवात जी असते ती त्या घटक असतो, एखादा घटक त्याला सहाय्यभूत ठरतो, कारणीभूत ठरत असतो. मग ते कारणीभूत ठरलेले घटक ते काय करतात तर ते इतिहास लेखनाची परंपरा सुरू करतात. आता पहा, इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून करायला पाहिजे ही कल्पना कोणी मांडली होती? अँटोनियो ग्रामची कल्पना आहे. अँटोनियो ग्राम काय म्हणतो की इतिहास लेखनाची जी परंपरा आहे ती काय आहे की सुरुवात, जी इतिहास लेखनाची सुरुवात आहे त्याची सुरुवात कुठून झाली पाहिजे तर सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून करायला पाहिजे, असं मत कोणाचं आहे तर अँटोनियो ग्रामचं मत आहे. मग आता वंचित लोकांचा जो इतिहास आहे ते लिहिण्याची परंपरा पहा, ती लिहिण्याची जी परंपरा आहे त्या परंपरेविषयी आपण ज्या गोष्टी पाहतो त्या गोष्टीमध्ये एक काय आहे तर इतिहास लेखन आहे, बरोबर. म्हणजे त्याच्याविषयी जे लिहिलेले ग्रंथ आहेत ते ग्रंथ संपदा. पहा, एक महत्वाचं साधन मानलं जातं. पहा, वंचिताच्या इतिहासाला एक महत्वाची विचारसरणी म्हणून स्थान आहे. पहा, एक महत्वाची म्हणजे खूप महत्वाची विचारसरणी म्हणून हे आहे. ज्या वंचित समाजाला प्रस्थापित लोकांनी डावलण्याचा प्रयत्न केला होता किंवा त्यांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला होता, तो प्रयत्न झोगारून स्वतः शिक्षित होऊन, स्वतः एज्युकेट होऊन, सुशिक्षित होऊन काय केलं तर या समाजातील लोकांनी काय केलं, त्या वंचित लोकांना मनोबल वाढवण्याचं काम केलेलं होतं. असेच मनोबल वाढवण्यातले एक अग्रणी आहेत आणि खालचे अग्रणी म्हणजे आपले महामानव आहेत. ठीक आहे, पहा पुढे मिळवून देण्याचे महत्वाचे कार्य पहा रणजित गुहा यांनी पण केलेलं आहे, भारतीय इतिहासकारांनी केले. परंतु त्याचपूर्वी भारतीय वंचिताच्या इतिहासाचा विचार महात्मा ज्योतिबा फुले, पहा महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ह्यांचं दोघांचं इतिहासात खूप असं मोलाचं योगदान आहे. की जे सुवर्ण अक्षरात लिहावं लागेल असं यांचं योगदान त्या इतिहासामध्ये आहे. तर पहा, ह्या इतिहासामध्ये यांनी काय लिहिलेलं होतं पहा. महात्मा फुले यांनी गुलामगिरी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला होता किंवा पुस्तक लिहिलेलं होतं. त्या पुस्तकामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, शूद्रातिशूद्र लोकांचा इतिहास लिहिलेला होता. पहा, त्या इतिहासामध्ये त्यांनी बऱ्याच हे करून दाखवलं होतं आणि या इतिहासामधून त्यांनी उलगडा करून काय दाखवला होता की ज्या गुलामगिरीमध्ये जो प्रस्थापित समाज आहे तो वंचित समाजाला कंटिन्यू गुलामगिरीत किंवा वारंवार गुलामगिरीत ढकलण्यासाठी कसा प्रयत्न करतो किंवा कसा प्रयत्नशील आहे, त्याच्यासाठी समाज रचना किंवा समाजाची उतरंड कशी बनवली आहे या गोष्टी या ग्रंथामध्ये या पुस्तकामध्ये लिहिलेल्या होत्या. मग याच्यामध्येच पहा, धर्माच्या नावाखाली स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र यांच्यावर कसं शोषण केलं जातं किंवा त्यांना शोषित कसं बनवलं जात होतं हे यांनी काय केलं होतं त्या पुस्तकामध्ये सविस्तरपणे मांडलेलं होतं, अभ्यासपूर्ण मांडलेलं होतं. पहा, भारताच्या सांस्कृतिक आणि राजकीय घडणीत दलित वर्गाचा मोठा वाटा आहे. पहा, भारत जसा घडत गेला त्या घडणीमध्ये काय आहे तर दलित वर्गाचा खूप मोठा वाटा आहे. आता पहा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं दलित वर्गाबरोबर इतर सर्व वर्गामध्ये एक स्वतःचं मनोबल वाढवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आणि शिक्षणाची ताकद दाखवण्याचे खूप मोठं योगदान केलेलं आहे. आपल्या भारतीय राज्यघटना ज्याला म्हणतो त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतो. पहा, ह्या महामानवाने ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी आपण कधीही विसरू शकत नाही, इतिहास कधीही विसरू शकत नाही. त्या गोष्टी सुवर्ण अक्षरात कोरणं इतिहासाला अनिवार्य आहे. त्यांच्याविषयी असं आपण पाहतोय. पहा, भारताच्या वसाहतवादी आणि राष्ट्रवादी इतिहासाकडे, राष्ट्रवादी इतिहास लेखनात त्याकडे दुर्लक्ष केलेले होतं. म्हणजे जो इतिहासवादी, भारताच्या इतिहासवादी वसाहतवादी जो इतिहास लिहिला गेला होता, पहा वसाहतवादी जो इतिहास लिहिला गेला किंवा राष्ट्रवादी इतिहास जो लेखन होतं त्याच्यामध्ये काय होतं, दुर्लक्ष केले गेलं होतं. जो वंचित वर्ग आहे, वंचित वर्गाचं इतिहासातलं योगदान, स्वातंत्र्य संग्रामातलं योगदान ह्याच्याकडे काय केलं होतं, दुर्लक्ष केलेलं होतं. त्याच्याकडे लक्ष वेधण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करून दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही गोष्ट केंद्रस्थानी, पहा म्हणजे त्यांनी काय केलं, केंद्रस्थानी ठेवून सतत लेखन केलं. त्यांनी हे केंद्रस्थानी ठेवलं की जो प्रस्थापित वर्ग आहे किंवा जो लढणारा वर्ग आहे त्याचबरोबर वंचित वर्ग हे तितकाच अग्रेसर आहे किंवा तितकाच काय आहे त्याच्यामध्ये सहभागी आहे, त्यांचंही मोलाचं योगदान आहे. हा स्वतंत्र लढा फक्त काही प्रस्थापितांना लढला नाहीये, तर हा स्वतंत्र लढा त्याचबरोबर जो इतर चळवळी होता त्याच्यामध्ये दलितांचंही तेवढंच योगदान आहे हे दाखवून देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यांनी केलेल्या विपुल लेखनापैकी यांनी भरपूर लेखन केलं, त्याच्यामध्ये हु वेअर the Shudras, म्हणजे शूद्र कोण होते, हु वेअर the Shudras इंग्लिशमध्ये नाव दिले, the untouchables, the लक्षात ठेवा, the untouchables हे ग्रंथ वंचिताच्या इतिहासाचे उदाहरण म्हणून सांगता येतील. पहा की वंचिताचा इतिहास जर मांडताना त्यांनी कोणते दोन पुस्तके लिहिली आहेत पहा, हु वेअर the Shudras म्हणजे हु वेअर the Shudras, शूद्र कोण होते, हे पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर काय लिहिलं? The untouchable म्हणजे अस्पृश्य. हा, अस्पृश्य हे म्हणजे अनटचेबल्स म्हणजे अस्पृश्य, बरोबर. अस्पृश्य नावाचं पण त्यांनी पुस्तक लिहिलं. म्हणजे अस्पृश्य हे दलितांना पहिलं अस्पृश्य म्हणलं जायचं ना. तर ह्या ज्या लेखनामध्ये योगदान दिलेले आहेत हे दोन व्यक्ती आपण पाहिलेले आहेत. कोण पाहिलेले होते? महात्मा ज्योतिराव फुले पाहिले आणि दुसरे पाहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या लोकांनी दिलेलं गुलामगिरीच्या रूपाने त्यांनी लिहिलेलं पुस्तक, महात्मा फुलेंना गुलामगिरीच्या रूपामध्ये लिहिलेलं पुस्तक आणि यांनी हु वेर the Shudras आणि the untouchables या दोन पुस्तकामधून काय केलं होतं, त्याचं सविस्तर विवेचन केलेलं होतं आणि ते मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. आता याच चॅप्टर विषयी अगोदरचा जो पॉईंट आहे हा आणि नंतर जे पॉईंट आहेत ते Prashalaच्या ऍप्लिकेशन मध्ये आहेत. आपला कोर्स ऍप्लिकेशन मध्ये दिलेला आहे, मराठी माध्यम आणि सेमी इंग्लिश माध्यम ह्याच्यामध्ये आहे. कोर्स खूप नॉमिनल फी मध्ये दिलेला आहे, 2598 इन्क्लुडिंग GST हा कोर्स आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.